दोन छोटे मुद्दे माझ्यासमोर आहेत. सातत्याने लोकसभा आणि विधानसभेला एक विषय चर्चेला जातो, तो म्हणजे भारतीय जनता पार्टी राज्यघटना बदलणार. खरं म्हणजे या राज्यघटना बदलण्यासंबंधी अत्यंत अपप्रचार हा आघाडीचा सुरू आहे. साधारणतः चोवीस चार त्र्याहत्तरला केशवानंद भारती खंडपीठाचा निर्णय आला. ते तेरा न्यायाधीशांचं खंडपीठ होतं आणि त्यांनी अत्यंत स्पष्टपणे व्यवस्थित निकाल दिला की सरकार हे संविधानापेक्षा मोठं नाही, मूळ संरचनेत कोणताही बदल करता येत नाही आणि असा समीक्षेचा अधिकार शेवटी न्यायालयाला राहतो. आणि म्हणून धर्मनिरपेक्षता, लोकशाही, स्वतंत्र निवडणूक व्यवस्था ही घटनेची मूळ तत्व आहेत, ही आपण बदलू शकत नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा तेरा न्यायाधीशांच्या खंडपीठाचा निर्णय आहे. तर परत परत हेच लोक विरोधक का पुंगी वाजवतात कळत नाही, जे बिलकुल शक्यता नाही त्याच्यावर काय बोलावं मला कळत नाही. खरं म्हणजे मी हे मुद्दामच त्या त्या वेळेला लोकांना गुमराह करण्याकरता ही हा एक मुद्दा घेतात. म्हणून माझं स्पष्ट म्हणणं आहे, आरक्षणाचा ना भारतीय जनता पार्टीला अधिकार आहे ना विरोधी पक्षाला अधिकार, आरक्षणाचा नव्हे घटना बदलण्याचा अधिकार आहे. तर मला असं वाटतं घटना बदलण्याचा हा मुद्दा काही नाही. दुसरा मुद्दा, आता अनेक लोक आता ते, ते मौलवीचं पत्रक आहे, याचं पत्रक, त्याचं पत्रक आहे की आम्ही धर्मावर आरक्षण देणार, त्याचीही तरतूद नाही कायद्यात. कोणत्याही परिस्थितीत धर्मावर आरक्षण देण्याची तरतूद कायद्यात नाही, तसं आपण देता येत नाही. आणि जे आहे मागासवर्गीय आयोग नेमून त्याचा तो निकष ठरवून देतात, तो आणखी एक वेगळा विषय आहे. पण दुसरा आणखी एक छोटा एक मुद्दा मांडायचा, तो अनेक दिवस मी मा-, तुमच्याशी बोलणार होतो. रिफायनरीचा जो विषय आहे तो बारा जानेवारीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी पत्र लिहिलं प्रा-, प्राईम मिनिस्टरना आणि सांगितलं की तुम्हाला जेवढी जमीन लागेल ते आम्ही बारसू नाणामध्ये द्यायला तयार आहोत, असं एक पत्र त्यांनी दिलं. ते पत्र दिलं त्यांनाही ते मान्य आहे. त्या, त्याच्या आधी अनंत गीतेंनी घोषणा केली होती. यावेळेस अनंत गीते तत्कालीन केंद्रीय मंत्री होते, कलेक्टर ऑफिसात त्यांनी घोषणा केली की रिफायनरी झाली पाहिजे म्हणून. पलीकडे विनायकराव होते, त्याच्या पलीकडे मी बसलो होतो. ज्या प्रकल्पाची घोषणा केंद्रीय मंत्री शिवसेनेचे करतात, आता तीच पुन्हा टोलाटोली, आम्ही ना आम्हाला नको आहे, आम्हाला नको आहे, बारसूला हवे, नाणारला नको, ह्यात काय अर्थ आहे? <clears throat> शेवटी माझं असं प्रामाणिक मत आहे, कुठलीही, कुठलाही हा असेल प्रो-, प्रोजेक्ट त्या तो मेरिटवर ठरला पाहिजे. या पक्षाला नको त्या पक्षाला हवं याला काही अर्थ नाही, लक्षात ठेवा. असे निर्णय कुठल्या दृष्ट्या राजकीय दृष्ट्या करणं ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. तुम्ही मला सांगा, मी आयलॉगला विरोध, न्यूक्लिअर पॉवरला विरोध, रिफायनरीला विरोध, मग पाठिंबा कशाला?
ज्यातून कोकणातल्या तरुण बेरोजगारांना रोजगार मिळेल अशी इंडस्ट्री आली की नाही त्याचं उत्तर त्यांनी विरोधकांना दिलं पाहिजे खरं एका अर्थाने. आणि म्हणून मला वाटतं हे सगळे विषय तुमच्याकडे सांगायला होते. आणि दुसरा मुद्दा आणखी एक तीनशे सत्तरचा येतो. तीनशे सत्तर हे आम्ही रद्द करणार, ह्यांना कोण अधिकार नाही रद्द, आता आता संपला विषय तो. तीनशे सत्तर आता कोणीही रद्द करू शकत नाही. त्यामुळे तीनशे सत्तर ही आता काळ्या दगडावरची रेघ आहे. ते झालं आता, तो आता इतिहास झाला एका अर्थाने रद्द करणार आहोत, शक्य नाही ते आता. म्हणून मला असं वाटतं हे दोन तीन विषय छोटे तुमच्या सांगून मला मांडायचे होते. त्याच्या संबंधी पक्षाची काय जी अन्य भूमिका ती ते पक्षापुढे मांडली.
नाही, आता तुम्ही जे महत्वाचे मुद्दे म्हणता त्याच्या.
मतदान होतंय. महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक भारतीय जनता पार्टी महायुतीचा प्रमुख घटक म्हणून लढवते. विधानसभेमध्ये उदयजी सामंत यांना महायुतीची उमेदवारी इथे मिळालेली आहे, ही आता सगळ्यांना माहिती असलेली गोष्ट आहे. आपण जो प्रश्न विचारला त्याच्यावरच थेट येतो. भारतीय जनता पार्टी संघटना म्हणून पूर्णांशाने महायुतीच्या पाठीशी, उमेदवाराच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. भारतीय जनता पार्टीचं संघटन, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीच्या जे कार्यकर्ते हे सर्वजण महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी पूर्णांशाने कार्यरत झालेले आहेत. आता व्यक्ती तितक्या प्रवृत्ती अशी म्हण आहे. सर्वांनी भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेत्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाप्रमाणे महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचा संकल्प घेतलेला आहे. जिल्ह्याचे मार्गदर्शक रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी वेळोवेळी कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन कार्यकर्त्यांच्या शंका निरसन केलेल्या आहेत आणि आता एक दिलाने सर्व कार्यकर्ते महायुतीच्या प्रचारासाठी कार्यरत झालेले आपल्याला पाहायला मिळतील. आत्ताच्या स्थितीमध्ये सर्व वरिष्ठ भाजपचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. जे आत्ता नाहीये तिथे ते वेगवेगळ्या ठिकाणी प्रचारा मोहिमेमध्ये गेलेले आहेत. बाबासाहेब परुळेकर आहेत, शिल्पाताई आहेत, पाटणे साहेब आहेत, शहराध्यक्षही आहेत, सरचिटणीस आहेत, उमेश कुलकर्णी आहेत. या प्रत्येकाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या वाटून दिलेल्या आहेत. दोन दिवस सातत्याने बाबासाहेब परुळेकर, शिल्पाताई पटवर्धन, नाना शिंदे हे पावस भागात फिरतायत. मुन्ना चवंडे, अण्णा करमरकर, उमेश कुलकर्णी हे मालगुंडपासून वाटतपर्यंत फिरतायत.
दा दत्ता देसाई हेही आपल्या करबुडा गटामध्ये फिरतायत. त्यामुळे या मतदारसंघात बहुतांशी ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रकर्षाने आणि प्रामुख्याने युतीला विजयी करण्याच्या दृष्टीने कार्यरत आहेत. त्यामुळे असं कुठचंही वातावरण हे दिसत नाही की भाजपचे कार्यकर्ते सक्रिय नाहीत.
पण काही प्रमुख पदाधिकारी सुद्धा उघडपणे काम करतात, त्याच्यावरती पक्षात काय भूमिका घेणार?
एक पक्षात ज्या वेळेला असं लक्षात येईल, मी म्हटलं व्यक्ती तितक्या प्रवृत्ती असं असू शकतं, पण मुळात भारतीय जनता पार्टी हा भावनेवर चालणारा पक्ष नाही, कर्तृत्व श्रेष्ठ मानून काम करणारा पक्ष आणि त्या कार्यकर्त्यांची फळी भारतीय जनता पार्टीकडे मोठ्या प्रमाणावर आहे. हा संस्कार भारतीय जनता पार्टीवर आहे. एकदा पक्षाने निर्णय घेतला की त्या निर्णयाची अंमलबजावणी करणं हे कार्यकर्त्याचं कर्तव्य ठरतं आणि हे कर्तव्य पार पाडण्यात मला वाटत नाही कुठचाही कार्यकर्ता किंवा पदाधिकारी कसूर करेल.
जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला शिवसेना आणि राष्ट्रवादी मजबूत करण्यात यश येईल?
काय काय काय
जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीला शिवसेना आणि राष्ट्रवादी मजबूत करण्यामध्ये यश येईल का?
नाही, हा प्रश्न इरिलेव्हंट आहे. प्रत्येक पक्षाला स्वतःची कार्यपद्धती असते, प्रत्येक पक्ष स्वतःला मजबूत करण्यासाठी काम करत असतो. आत्ता निवडणुकीची युती आहे, या निवडणुकीच्या युतीमध्ये जे उमेदवार वरिष्ठ नेत्यांनी ठरवलेत, युतीमध्ये जे निर्णय झालेत त्याप्रमाणे त्यांनी काम करणं अपेक्षित आहे. त्यामुळे कुठच्या पक्षाला मजबूत करणं असा प्रश्न विचारण्यापेक्षा त्या ठरलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करणं या दृष्टीने याच्याकडे पाहणं आवश्यक आहे.
पण भाजप भाजप
सर, आता तुम्ही म्हणालात की महायुतीचं काम आपलं अ, चालू आहे, भाजप थांबवणार नाही, पण गुहागर आणि अ, दापोलीचा आता कालचा विषय बघितला तर तिथे भाजपच्या कार्यकर्त्यांनी थोडं काम थांबवल्याचं असं हे केलेलं आहे. तर आपण समन्वयक म्हणून आपली काय भूमिका आहे?
लक्षात घ्या, या मुळात गुहागर हा ज्युरिडिक्शन माझ्या समन्वय कक्षेत येत नाही, तो वेगळा जिल्हा आहे. पण तरीसुद्धा तुमच्या प्रश्नाला उत्तर जे माझ्या आकलनाला येतं ते देतो की एक इश्यू निर्माण झाला, राजका म्हणजे निवडणुकीच्या कालखंडामध्ये काही अशी स्टेटमेंट येतात आणि त्याच्यातनं मोठ्या बातम्या बनतात किंवा त्याच्यातून मोठं वातावरण बदलतं, त्याप्रमाणे त्या ठिकाणी काही आक्षेपार्ह बोलणं झालं आणि त्यामुळे कार्यकर्त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला. पण मला नक्की खात्री आहे कदाचित आत्तापर्यंत तो सगळा विषय निवळलाही असेल.
पण आता ते चूक कोण आहे? चूक कोण बरोबर आहे? भाजप कार्यकर्ते बरोबर आहे की रामदास कदम बरोबर आहे?
असं चूक की बरोबर, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जी भूमिका घेतली आहे ती भूमिका अयोग्य ठरवणं हे योग्य ठरणार नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना जो विषय आक्षेपार्ह वाटला त्यांनी त्या संदर्भात आपलं मत दिलं, पण वरिष्ठ नेते तिथे येऊन समजूत घालतील आणि तो विषय मिटेल.
साहेब आता साहेब आता पटणे.
रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघात रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघात.
भाजपचा कार्यकर्ता कर्तव्य आणि भावना ह्याच्यामधली कुठल्या गोष्टीची निवड करेल?
तुम्हाला सांगितलं की भावना आणि कर्तव्य याच्यामध्ये कर्तव्य श्रेष्ठ मानून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता काम करेल आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर हा संस्कार आहे की आपलं जे कर्तव्य आहे ते निष्ठेने पार पाडायचं.
महायुतीतला भाजप जो पक्ष आहे तो आतल्या बाजूने आम्हाला मतदान करेल, असं थेट भास्कर जाधवने कालच्या एका स्टेटमेंटमध्ये गुहागर गुहागर आणि रत्नागिरीमध्ये सुद्धा.
गुहागर.
तर काय तुम्हाला त्याच्यावर?
हे अत्यंत चुकीचं राजकीय स्टेटमेंट आहे, अत्यंत चुकीचं आहे. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीने घेतलेला जो निर्णय आहे, महायुतीची जी काही एकंदर मोड झालेली आहे त्यानुसार भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता त्यांना त्यांना त्या त्या ठिकाणी दिलेले जे उमेदवार आहेत ते विजयी व्हावेत म्हणून प्रयत्न करेल.